मागच्या वर्षीसुद्धा एक अमळनेरला या एक चांगला उपक्रम, एक प्रोत्साहन म्हणून बक्षिसाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि तो आपल्या आदरणीय पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्याच हस्ते जळगाव येथे तो समारोपाचा कार्यक्रम घेतल्यामुळे एक जळगाव जिल्ह्यात अमळनेरचं एक चांगलं चित्र समोर आलेलं होतं. मला आजही विनंती करायची आहे आणि तुम्ही आता आकडे पाहिले, मला अजूनही कळायचे साहेब की जळगाव जिल्ह्यामध्ये या वर्षी जवळजवळ सार्वजनिक 1250 सार्वजनिक गणपती बसणार आहेत आणि 490 खाजगी. तर मला विनंती अशी करायची की जे काही गणेश मंडळ असतील ते धर्मदाय आयुक्ताकडनंच रजिस्ट्रेशन झालेलं असतात का? जे धर्मदाय आयुक्त ज्या मंडळांना माहिती नाही, कोणीतरी 5, 7, 10 लोकांनी तरुणांनी एकत्र यायचं आणि एक मंडळ स्थापन करायचं, पावत्या पाडायच्या, कलेक्शन करायचं आणि गणपती बसवायचा आणि विनाकारण तो ताण तुमच्या आपल्या प्रशासनावर पडतो. तर मला आपल्याला अशी एक विनंती आहे की जे मंडळ रजिस्ट्रेशन असतील त्यांचीच आपण दखल घ्यावी किंवा त्यांनाच आपण परवानगी द्यावी आणि बाकीच्यांना जर नाकारता आलं तर खूपच चांगलं होईल. MSCBच्या बाबतीमध्ये आपल्या वक्त्यांनी सूचना केली, मला तिथेही विनंती करायची की मागच्या वर्षी मी बक्षीस एवढ्यासाठी ठेवलेलं होतं की अमळनेरला जो दिवसा विसर्जन करेल, एक कंडिशन टाकली होती आम्ही की ज्याच्यामुळे दंगा होत होता नेमके त्या अशा मंडळांच्या त्यांनी एवढा प्रोत्साहन दिलं साहेब की सकाळी 11 वाजता गणेशोत्सवाला म्हणजे विसर्जनाला सुरुवात केली आणि सूर्यास्त होत नाही तोपर्यंत विसर्जन भानगडीचा विषयच नाही कुठे. तर मला सगळ्या मंडळांना विनंती करायची आहे की MSCBच्या बाबतीतही आपण तक्रारी करतो, एक थोडंसं टेक्निकल बाबी पण येतात, लोड शेडिंगचा विषय येतो, परंतु रात्रीऐवजी दिवसात जर तो विसर्जनाचा कार्यक्रम पार पाडला तर कुठेही गालबोट लागणार नाही, माझा एक आत्मविश्वास आहे. दुसरी एक सूचना मला करावीशी वाटते की अवैध धंद्यांच्या संदर्भात सुद्धा जे काही ठराविक दिवस तरी आपण ड्राय डे पाळायला पाहिजे, ते पथ्य इतकं पाळायला पाहिजे, इतकं पथ्य पाळायला पाहिजे की आपण ड्राय डे घेतो, ज्या दिवशी विसर्जन असतं त्या दिवशी ड्राय डे असतो आणि त्याच्या अगोदरच सगळं थकवा गेलेला असतो. ड्राय डे दिवशी जर दुकान बंद दिसलं सगळे जे हौशे नवशे गवशे काय असतात ते सगळं गालबोट एक हिडीस प्रकार आपल्याला पाहायला मिळतो, तोही प्रकार होऊ नये म्हणून मला विनंती अंमळनेरच्या संदर्भात मला विनंती, बऱ्याच वेळा मी तक्रारी पण केल्याच आहे. तर मागच्या वर्षी आमच्या पालकमंत्र्यांनी आपलं पुढे खात्याचा आढावा घेताना 14 जानेवारीचा दिवस मला अजूनही आठवतो. 14 जानेवारी 2011ला आम्ही एक आढावा बैठक घेतली. त्या आढावा बैठकीमध्ये आम्ही विनंती केली की जळगाव जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करा. मग अवैध धंदे बंद न करता अवैध वाहतूकच बंद केली आपण. अवैध वाहतूक बंद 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 इतके आणि इतका त्रास झाला, इतका त्रास झाला मला की माझ्या अमळनेरला 400 काल्या पिल्या मॅटेडोर डायरेक्ट पोलीस स्टेशनला आणि प्रांत ऑफिसला जमा. आणि आपलं डिपार्टमेंट सांगतं आमचं काहीच म्हणणं नाही, फक्त तुमच्या लोकप्रतिनिधींनी सांगितलं, लोकप्रतिनिधींनी सांगितलं, तर त्याच्यामध्ये दुरावा झाला. आम्ही अवैध धंदे बंद करायला सांगतो, तुम्ही अवैध वाहतूक बंद तर या संदर्भात अवैध धंदे आणि अवैध वाहतूक आजही आपल्याला आता वास्तविक आज इथं त्यामुळे दोघं तिघं डिपार्टमेंट आपलं दारूबंदी शुल्क त्या विभागाच्या अधीक्षकांना आहे का कोणी आलेलं इथं?
आहेत.
कोण आहे दारूबंदी विभागाचे अधीक्षक?
एक्साईजचे कोण आहेत? एक्साईज,
आणि त्यांचं इथं संबंधित मध्ये काम होतं, ते इथं आलेले दिसत नाही मला.
excise, excise.
राज्य उत्पादन शुल्क, प्रादेशिक परिवहन, तर वाहतूकचाही संदर्भ येतो. कुठेतरी शहरामध्ये ज्यावेळेला हे सगळे विसर्जन आपला गणेशोत्सव असेल, तुमचं नवरात्र असेल, तुमचं आता याचं रमजान असेल, या संदर्भात ज्यावेळेला थोडीफार गर्दीचं प्रमाण जास्त वाढतं तर ट्रॉफिकच्या संदर्भातही दखल घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे इथं परिवहन खात्याचा आपला एक अधिकारी इथं मला दिसत नाही, दारू उत्पादन शुल्काचा अधिकारी दिसत नाही, त्यांच्या यांचा संबंध फार जोरात आहे. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेला पोलीस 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 जसं आपलंच काम नाही तर आपण त्यांचाही सहभाग वाढवावा अशी मी आपल्याला विनंती करतो आणि मला इथं बोलायची संधी दिली त्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.